नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी जीवनात असे काही प्रसंग येतात जे आपल्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकतात. जिथे श्रद्धा असते तिथे शक्ती असते, परंतु ही श्रद्धा खरोखरच योग्य दिशेने जात आहे का? कधी तुम्ही विचार केला आहे का की आपण ज्या भक्तीसाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करतो त्यातून आपण खरंच मुक्त होतो का? आज आपण अशाच एका महिलेचा प्रवास ऐकणार आहोत जिचं संपूर्ण आयुष्य बदललं. एक अशी स्त्री जी आधी देवी देवतांची भक्ती करत होती, मंदिर, उपवास, वारी यामध्ये गुंतलेली होती. परंतु एक प्रसंग घडला, एक असा प्रसंग जो सर्वसामान्य नव्हता. ज्या भक्तीवरती आजवर विश्वास ठेवत होती तीच भक्ती संकटाच्या क्षणी निरर्थक ठरली. जेव्हा संकट आल्यानंतर उत्तर कुठेही मिळालं नाही तेव्हा एक वेगळा मार्ग तिला मिळाला. आज आपल्यासमोर आहेत रेणुका विवेक आव्हाड, ज्या महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील आहेत. त्या एक सामान्य गृहिणी असून त्या ज्या भक्तीसाठी आपलं संपूर्ण आयुष्य देत होत्या त्या भक्तीने त्यांना काहीच दिलं नाही. परंतु एक दिवस काहीतरी विलक्षण घडलं, ज्यांच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवास एका वेगळ्या दिशेने वळला आणि त्यांनी एका नव्या भक्ती मार्गाचा स्वीकार केला. जेव्हा त्यांच्या कुटुंबाने संत रामपालजी महाराज यांचे ज्ञानगंगा पुस्तक वाचले तेव्हा त्यांच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. ही नवीन भक्ती खरी आहे का? यामध्ये त्यांना मोक्ष मिळेल का? त्यांनी जोपर्यंत स्वतः अनुभव घेतला नव्हता तोपर्यंत ते या मार्गावर येण्यास तयार नव्हते. परंतु त्यानंतर त्यांच्या आयुष्यात जे घडलं ते अकल्पनीय होतं. एक छोटीशी मुलगी जिचं मोठं ऑपरेशन डॉक्टरांना जीव घेणं वाटत होतं ती अवघ्या काही क्षणात पुन्हा शुद्धीवर आली. एक व्यसनाधीन नवरा जो दारूमुळे कुटुंबाची शांतता बिघडवत होता त्याने अचानक दारूला कायमचा रामराम केला. आणि एक आई जिला ज्योतिषाने सांगितलं होतं की तिला कधीही पुत्रप्राप्ती होणार नाही, तिच्या आयुष्यात एक नवीन चमत्कार घडला. काय खरंच हा एक दैवी हस्तक्षेप होता की ही फक्त योगायोगाची साखळी होती? कोण आहेत हे गुरु ज्यांच्या ज्ञानाने एका सामान्य गृहिणीच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी दिली? चला ऐकूया रेणुका विवेक आव्हाड यांच्या जीवनातील हा अद्भुत प्रवास त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
रेणुका विवेक आव्हाड.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, औरंगाबाद, सिडको वाळूज महानगर एक.
आपण काय व्यवसाय करत आहात?
मी हाऊसवाईफ आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची मी नामदीक्षा दोन हजार बारा साली घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर मी लहानपणापासून आईवडिलांच्या इथे रा आनंद ऋषी महाराजांची आनंद ऋषी महाराज हे गुरु केले होते, त्यांची नामदीक्षा घेतली होती आम्ही. त्यानंतर मग देवी देवतांचे श्री गणेश गणेशांची पूजा करणे, दहा दिवस गणेश मूर्ती बसवणे, त्यांचा सगळं नैवेद्य, ते दुर्वा, हार, फुलं वाहणे, यात यातच आमचा दिनक्रम असा चालून त्यातच आनंद वाटायचा आम्हाला. त्यानंतर नवरात्र, दहा दिवस नवरात्र घट स्थापना घटस्थापना करणे, त्याला अखंड ज्योत ठेवणे, अखंड ज्योत ठेवून त्यानंतर देवीचे पायात चप्पल न घालता देवीला जाणे, दहा दिवस उपवास करून देवीला पायी चा पायी चालू जा पायी चालणे. त्यानंतर श्रावण महिना आला की श्रावण महिन्यात शंकराची पूजा करणे, दर सोमवारी व्रत धरायचं, श्राव दर सोमवारी सकाळी उठून महादेवाच्या पिंडीला दूध वाहणे, ओ एकशे आठ वेळा मंत्रजाप करणे, ओम नमः शिवाय, बेलपत्र वाहणे, यातच म्हणजे आम्हाला त्यातच सगळं हे पूर्ण गेलं आमचं. पर त्यानंतर आम्ही हे पण केलं, देवी देवतांचे उपवास, आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणे, तिथे उपव्रत करणे, ते पण व्रत करणे, पायी जाणे, दर्शन करणे, यातच सगळं असं यातच आमचं सगळं आयुष्य गेलं.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही पूर्वीपासूनच एक आध्यात्मिक परिवाराशी जोडले गेले होतात आणि जी महाराष्ट्रामध्ये प्रचलित भक्तिसाधना आहे ती तुम्ही भक्तिसाधना करत होतात, देवीदेवतांची पूजा करत होतात, पंढरपूरच्या वारीला जात होतात, म्हणजे तुम्ही पूर्णपणे एक भक्तिसाधनेत होतातच. तर असं असताना तुम्हाला असं का वाटलं की आपण आपली भक्तिसाधना ही सोडून संत रामपालजी महाराजांची भक्तिसाधना स्वीकारावी?
आता संत रामपालजी महाराजांची नाम दीक्षा घेण्या अगोदर देवी देवतांची पूजा केली, पण त्यात पण लाभ मिळाला. लाभ असा मिळाला नाही असं म्हणता नाही येणार, लाभ पण मिळाला, पण त्यांच्यामध्ये आपल्याला हे नाही कळालं की मोक्षप्राप्ती नेमकं काय असतं. श्रीमद भगवद्गीतेचे स आता आतापर्यंत लहानपणापासून कीर्तन ऐकलेले आहेत, पण कुणी भगवद्गीतेचा श्लोक सांगायचे पण त्याचा अर्थ कुणी स्पष्टीकरण कुणी सांगितलं नाही आपल्याला. त्यामुळे मग मला जरा थोडं आश्चर्य वाटलं. मग एकदा काय झालं, आमचे सासू सासरे आषाढी एकादशी वारीनिमित्त पंढरपूरला गेले होते. ते सुरुवातीपासून कीर्तन, प्रवचन, आध्यात्मिक ज्ञान त्यांना भरपूर माहिती होतं. तिथे त्यांना ज्ञान गंगा हे पुस्तक संत रामपालजी महाराजाच्या एका भक्ताने दिले, ते त्यांनी पुस्तक वाचले. त्यानंतर मग त्यांनी बरवाला आश्रममध्ये इथे गेले, त्यांना ते संत रामपालजी महाराजांबरोबर त्यांनी समोर चर्चा केली की आम्ही एवढ्या दिवसापासून भक्ती करत आहोत, तुम्ही कसं काय सांगता की देवी देवतांच्या पाया पडायचं नाही, त्यांचं दर्शन नाही घ्यायचं, हे का बरं सांगताय तुम्ही? मग स संत रामपालजी महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचे श्लोकासहित त्यांना स्पष्टीकरून सांगितलं. त्यानंतर त्यांनी त्यांचं प्रवचन ऐक सत्संग ऐकला, त्यांना ते ज्ञान खूप आवडलं आणि त्यांनी नामदीक्षा घेतली. त्यानंतर घरी आल्यावर आम्हाला सर्व कुटुंबांना घेऊन गेले. तिथे कबीर जयंती होती त्या दरम्यान दहा लाख भाविक दहा लाख लोक भाविक तिथे आम्हाला संख्या लाखोनी दिसली. तिथे सगळ्यांचे अनुभव चर्चा ते केल्यानंतर आम्हाला पण वाटलं की आपण हे करतोय, पण मोक्ष प्राप्ती हे आपल्याला यातलं काहीच माहिती नाही आहे.
मग आम्ही त्यानंतर मग ती नामदीक्षा घेतली आणि आमच्या घरच्यांना, माझ्या पतीला व्यसन खूप होतं दारूचं, ते दारूचं व्यसन, भांडणं, वादविवाद, त्यामुळे आम्ही मग ही नामदीक्षा स्वीकारली आणि त्यापासून तर आतापर्यंत त्यांनी व्यसन हे केलं नाही.
जसं तुम्ही सांगत आहात की अ, तुमचे जे सासरे आहेत त्यांनी संत रामपालजी महाराजांकडनं सर्वप्रथम नामदीक्षा घेतली, त्यानंतर तुम्हाला त्यांनी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून सांगितलं आणि ते पटल्यानंतर तुम्ही संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली. तर जे संत रामपालजी महाराज ही आपल्याला जी भक्ती साधना देत आहेत, त्या भक्ती साधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजांमुळे आम्हाला, माझी दोन वर्षाची मुलगी होती, तिचं ऑपरेशन झालं होतं बोटांचं, पाच तास ऑपरेशन चालू होतं. डॉक्टरांनी सही करून घेतली की हिला भूलचं इंजेक्शन दिलंय, काही ज जबाबदारी आमच्यावर राहणार नाही, तुम्ही बघून घ्या. मग त्यानंतर ती मुलगी पाच तास झाले तरी शुद्धीवर येईना. मग आम्ही संत रामपालजी महाराजांनी पहिला मंत्र देतात तो देवी देवतेचा, सगळ्या देवांचा मंत्र जाप असतो त्याच्यात, त्यांचा आम्ही जप केला. त्यानंतर मुलीला शुद्धीवर आली. शुद्धीवर येता तिने आईनं आवाज देता गुरु महाराजांचं सतसाहेब म्हणून हे ब्रीद वाक्य तिने घेतलं. सद्वा सतसाहेब बोलली ते आम्हाला आश्चर्य वाटलं. तिला काही त्रास झाला नाही. डॉक्टरांना वाटलं की रडेल, काही नाही, तिला काही दुखत नव्हतं, काहीच नव्हतं. तिचं म्हणजे ऑपरेशन बी व्यवस्थित झालं आणि तिला जीवनदान मिळाले महाराजांकडून.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या भक्ती साधनेतनं आपली जी कन्या आहे तिला एक जीवनदान प्राप्त झालं आहे. मी त्या कन्येला काही प्रश्न विचारणार आहे. अ, नमस्कार.
सतसाहेब.
अ, काय नाव आहे बेटा आपलं?
राधिका विवेक आव्हाड.
अ, संत रामपालजी महाराजांनी अ, तुझ्यावर जी कृपा केलेली आहे आणि त्या कृपेमुळे आज तू तुझ्या परिवाराबरोबर राहून सद्भक्ती करत आहात, तर संत रामपालजी महाराजांनी काय सद्भक्ती तुला दिली आहे?
परमात्माने मला सद्भक्ती म्हणजे त्यांचा त्यांनी मला मंत्र दिले. पहिला मंत्र, दुसरा मंत्र, हे मला मंत्र दिले. त्याच्यानंतर मग पहिली आरती करायची, नित्यनियम, रमेनी, संध्या आरती, अजून त्यांना ज्योत लावायची, दंडोत प्रणाम करायचे.
अ, जसं तू सांगत आहास की संत रामपालजी महाराजांनी तुला जी भक्ती साधना दिलेली आहे, त्या भक्तीसाठी, त्या भक्ती साधनेमध्ये काय आहे ती भक्ती साधना विशेष जी तुला आवडली आहे?
त्याच्यात एवढं विशेष आहे म्हणजे परमात्माचं जे सत्संग असतं त्यात परमात्मा परमात्मा त्यातले सत्संगमध्ये समजून सांगतात श्लोक, ते माझे कळाले मला ते श्लोक. वाटलंच तर मी तुम्हाला बोलून पण दाखवते. जरा मरण मोक्षाय मामाश्रितम यतन्ते ते ब्रह्मा तद्विदु कृष्णमध्यात्म कर्म चाखिलम सर्वधर्मान परित्यज्य माम एकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. हे मला त्यातलं कळालं. परमात्मा जे सांगतात श्लोक. अजून श्लोक म्हणजे तो एक महत्त्वाचा श्लोक आहे. अध्याय नंबर पंधरा, श्लोक नंबर एक ते चार. अक्षर पुरुष एक पेड़ है, क्षर पुरुष वाकी डार, तीनों देवा शाखा है, पाच रूप संसार. याचा अर्थ आहे की जे मूळ असतात ते आपले पूर्ण ब्रह्मा कबीर साहेब, आणि जे पानं असतात ते आपण, आणि जी फांदी असती ती ब्रह्मा विष्णू महेश.
संत रामपालजी महाराजांनी जे आपल्याला सद्भक्ती दिली त्या सद्भक्तीच्या जोरावर आज एक छोटीशी मुलगी त्या सद्भक्तीला ग्रहण करून सतसाधना करत आहे. तर मला असं विचारायचं आहे, तुम्ही अगोदर तर सांगितलंच आहेत की सद्भक्ती केल्यामुळे आपल्या मुलीवर जी ऑपरेशन झालं त्या ऑपरेशनातून ती व्यवस्थित बाहेर आली, त्या व्यतिरिक्त आपल्याला अन्य काही लाभ प्राप्त झालेत का?
हो, मा मला एका ज्योतिषाने सांगितलं होतं की तुम्हाला पुत्रप्राप्ती होणार नाही. पण आम्ही जेव्हा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली तेव्हा आमची नामजप वगैरे सर्व सर्व चालू होतं. आम्ही संत रामपालजी महाराजांना प्रार्थना केली तर त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला पुत्र प्राप्ती झाली. मुलगा झाला मला, पण त्यांनी पाच दिवस डोळेच उघडले नाही जन्म झाल्यावर. डॉक्टर म्हणले की तुम्ही डोळ्याच्या दवाखान्यात घेऊन जा मुलाला, पण आम्ही ड दवाखान्यात न नेता संत रामपालजी महाराजांना संत रामपालजी महाराजांची प्रार्थना केली आणि जप केला. मग नाममंत्र जप केल्यामुळे त्या मुलाने डोळे उघडले. हा मोठा लाभ झाला. परत त्याचं नाव पण प्रवेश दास असं संत रामपालजी महाराजांनी ठेवलं.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर शास्त्रोक्त भक्ती केल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला जे लाभ प्राप्त झाले, या अनुषंगाने आपण इतर भक्त समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
संत रामपालजी महाराजांना महाराज संत रामपालजी महाराज संदेश दे देऊ शकता, पण मी प्रार्थना करू शकते की जीव हमारी जाती है, मानव धर्म हमारा, हिंदू मुस्लिम शीख ईसाई धर्म नहीं कोई न्यारा. संत रामपालजी महाराज हे जातीभेद करत नाहीत, सगळे मनुष्य जीव एकच आहे, ते त्यांच्याकडे भेदभाव वगैरे काहीच नाही आहे. हे मला विशेष वाटलं. किती बी मोठा अधिकारी असू तशी ते कोणाशीही भेदभाव करत नाही, सगळे जीव जाती एकच मानतात. त्यानंतर संत रामपालजी महाराज स श्रीमद भगवद्गीतांचे श्लोक, पवित्र पुराण, बायबल, श्रीमद देवी भागवत, कुराण शरीफ याच्या आधारे आपल्याला सगळं स ज्ञान सांगतात.
जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची कोणाला नामदीक्षा घ्यायची असेल तर संत रामपालजी महाराजांचे टी व्हीवर चॅनल येत, चॅनलवर सत्संग खूप येतात. त्याच्या खाली एक पट्टी असते, त्याच्यावर फोन, पत्ता, नंबर आणि प्रत्येक जिल्ह्यात ठिकाणी नामस्थळ खुली केलेली आहेत. मी सर्व जनतेला प्रार्थना करू शकते की मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना वारंवार, तरुवर से पत्ता टूट गिरे भौर न लागता डार. जसं मनुष्य जन्म हा चौऱ्याऐंशी लाख योनीतनं एकदाच मिळतो, आपण त्याचा मोक्ष प्राप्त करून घ्या. आणि जेव्हा एकदा झाडाचं पान झाडाला गळून पडलं की ते परत लागत नाही, तसंच आपला हा मनुष्य जन्म आहे.
माझी प्रत्येकाला प्रार्थना अशी आहे की लवकरात लवकर सगळ्यांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी व त्यांचं ज्ञान प्रत्येकाने ऐकावे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.